Pune मध्ये महायुतीमध्ये आता धुसफूस सुरू असल्याची माहिती मिळतेय. कामाच्या श्रेयवादावरून अजितदादांच्या Pune मध्ये महायुतीत धुसफूस पाहायला मिळतेय. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील आजी माजी आमदारांमध्ये हा श्रेयवाद उफाळून आलाय. वडगाव शेरीमधले विद्यमान आमदार sunil tingre यांच्या मतदारसंघातील 300 कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन आज अजित पवारांच्या हस्ते होणार आहे आणि त्याची जोरदार जाहिरात टिंगरे यांनी केली आहे. मात्र या जाहिरातीवर आता माजी आमदार जगदीश मुळीक यांनी आक्षेप घेतलाय. मतदारसंघातल्या विकास कामांचा पाठपुरावा हा एकट्या आमदारांनी केलेला नाहीये. जाहिरातीवर शिंदे आणि फडणवीस यांचे फोटो नाहीयेत, त्यामुळे मुळीक यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. तर मुळीक विधानसभेसाठी वडगाव शेरीमधून इच्छुक असल्याची माहिती आहे. त्यामुळे या जागेवरून महायुतीमध्ये आता ठिणगी पडण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात जगदीश मुळीक यांची प्रतिक्रिया आली आहे, पाहूया.
वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या सकाळी 300 कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन होत आहे. ज्या कामांचं भूमिपूजन होत आहे या कामांच्यासाठी अनेकांनी प्रयत्न केलाय, महायुतीतल्या अनेक नेत्यांनी त्यासाठी प्रयत्न केलाय आणि उद्या ज्या सरकारच्या माध्यमातून हे भूमिपूजन होतंय ते सरकार महायुतीचं सरकार आहे. त्या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्रितरित्या काम करत आहेत. पण उद्याच्या कार्यक्रमामध्ये वडगाव शेरीचे आमदार महायुतीचा धर्म पूर्णपणे विसरून गेलेत.
तर वडगाव शेरीमध्ये हा सगळा श्रेयवादावरून आता वाद उफाळून आलेला आहे आणि आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्याबरोबर Pune मधून जोडले गेलेत. आणखी या सर्व राजकीय परिस्थितीची त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. निलेश, Pune मध्ये अशा प्रकारे आता हे वेगळं राजकारण पाहायला मिळते, महायुतीमध्ये धुसफूस पाहायला मिळते. काय एकंदरीतच पुढचे तपशील, कशा पद्धतीने हे सगळं राजकारण आता रंगलंय?
नक्कीच खरं तर Pune मध्ये महायुतीमध्ये धुसफूस निर्माण झाल्याच्या या ठिकाणी चित्र पाहायला मिळत आहे. खरं तर महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडते का, कारण त्याचं उदाहरण म्हणजे वडगाव शेरी मतदारसंघ, वडगाव मतदारसंघामध्ये आमदार आजी माजी आमदार जे आहेत जगदीश मुळीक आणि sunil tingre यांच्यामध्ये हा वाद उफाळून आलेला आहे. खरं तर आज महायुतीच्या मार्फत विकास कामांचं भूमिपूजन होत आहे, मात्र या भूमिपूजनामध्ये फक्त अजित पवारांचेच बॅनर लावण्यात आलेले आहेत, तर जाहिरातीमध्ये त्यांचेच फक्त फोटो दिसत आहेत. त्यामुळं भाजपचे जे जगदीश मुळीक आहेत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. खरं तर ही जी नाराजी आहे ही काही दिवसांपासून आपल्याला उफाळून आलेली पाहायला मिळत आहे. आज प्रत्यक्षात समोरासमोर हा वाद आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. खरं तर जगदीश मुळीकांनी एक ट्वीट केलेला आहे, त्या ट्वीटमध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की महायुतीचा धर्म हा फक्त भाजप आणि शिवसेनेनेच पाळायचा का, याच्यामध्ये राष्ट्रवादीचा उल्लेख नाहीये. त्यामुळे सरळ सरळ त्यांचा जो राग आहे, जो रोष आहे तो आमदार जे आहेत टिंगरे त्यांच्याकडे हा जाताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि आज ajit pawar यांच्या हस्ते वडगाव शेरी मतदारसंघामध्ये 300 कोटींचं जे विकास कामांचं भूमिपूजन आहे ते होत आहे. मात्र त्याच्यामध्ये कुठेही मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत त्यांचे कुठं बॅनरबाजी किंवा फोटो जे आहेत ते जाहिरातीमध्ये दिसत नाही. त्याच्यावरने हा जो वाद आहे तो आता उफळून आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर वडगाव शेरी हा मतदारसंघ आहे, सुरुवातीला तो भाजपकडे होता, त्यानंतर तो राष्ट्रवादीकडे गेला. आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर तिथं नेमकं उमेदवार कुणाचा असणार आहे आणि त्या अनुषंगाने आता हा वाद उफळून आलेला आहे. खरं तर याच्यामध्ये जगदीश मुळीकांनी काल रात्रीच ट्विट केलं होतं, मात्र त्याच्या जे sunil tingre आहेत त्यांची कुठली प्रतिक्रिया आली नाहीये. मात्र या मतदारसंघामध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. आता याच्यामध्ये जे मोठे नेते आहेत किंवा पक्षाचे श्रेष्ठ आहेत ते नेमकी काय भूमिका घेतील हे महत्त्वाचं असणार आहे.
होय,
कारण याच्यावर देवेंद्र फडणवीस असतील किंवा ajit pawar असतील त्यांची कुठली प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र हा जो वाद आहे तो उफळून आलेला आपल्याला स्पष्टपणे या ठिकाणी पाहायला मिळतोय.
ठीक.
अनुपमा.
निलेश, एकंदरीतच आपल्याला माहिती पुण्यामधल्या राजकारणावर ajit pawar नेहमी स्पष्ट बोलतात, त्यामुळे आजच्या कार्यक्रमामध्ये ajit pawar भाषणामध्ये याचा उल्लेख करतात का की या मुद्द्याला बगल देतात हे बघणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. तर पुण्यामधली ही महत्त्वाची आपण बातमी पाहतोय. पुण्यामध्ये अशा प्रकारे एक वेगळंच राजकारण पाहायला मिळतंय आणि महत्त्वाचं म्हणजे निवडणुकीच्या आधी महायुतीमध्ये अशा प्रकारे धुसफूस दिसतीये. त्यामुळे आज अजित पवारांच्या या कार्यक्रमामध्ये काही टोलेबाजी होतीये का, ajit pawar काही सुनावतात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र एकंदरीतच वडगाव शेरी हा विधानसभा मतदारसंघ पुढच्या काळामध्ये नेमका कोणाला मिळतोय हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर एकंदरीतच भाजप आणि राष्ट्रवादी ajit pawar गटामध्ये फार काही आलबेल नाही असे हे दोन दृश्यांमध्ये दिसतंय. काही दिवसांपूर्वी अजितदादांना अशा प्रकारे काळे झेंडे भाजपनं दाखवलेले होते, तर पुण्यामध्ये महायुतीमध्ये धुसफूस तेव्हापासूनच दिसतीये आणि मुळीक यांनी जाहिरातीवर, भाजपचे नेते मुळीक यांनी या जाहिरातीवर आक्षेप घेतलाय. त्यामुळे Pune जिल्ह्यामध्येच भाजपकडून अजितदादा गटाला मोठा विरोध, आतल्या अंतर्गतच विरोध होताना दिसतोय. त्यामुळे महायुतीमध्ये कशा पद्धतीने निवडणुकीला हे दोन्ही गट समोर जाणार हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. काही जागांबाबत सुद्धा बऱ्याच गोष्टी होऊ शकतात, वाद येऊ शकतात, त्यामुळे पुढचा काळ हा राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असेल.
Zee 24 Taas.